महाराष्ट्राच्या मातीतील एक अनमोल रत्न, ग्रामीण जीवनाची खरी kaviyatri, साधेपणातून तत्त्वज्ञान सांगणारी म्हणजेच लोककवयित्री bahinabai Chaudhari. बहिणाबाईचा जन्म चोवीस ऑगस्ट अठराशे ऐंशी रोजी जळगाव जिल्ह्यातील औसते गावात झाला. लहान वयातच त्यांचा विवाह झाला आणि ती शेतकरी स्त्री म्हणून संसारात रमल्या. शालेय शिक्षण फारसे न झाल्यामुळे तरीसुद्धा अनुभव आणि जगण्याची शिदोरी यामुळे त्या एका वेगळ्याच kaviyatri बनल्या. त्यांचं आयुष्य म्हणजे कष्टाने आणि श्रमाने व्यापलेले होतं. शेतीतील काम, संसाराची जबाबदारी, आयुष्यातील सुखदुःख यामधून त्यांनी कविता विणल्या. बहिणाबाईंच्या रचनेमध्ये निसर्ग, शेतकरी जीवन आणि ग्रामीण संस्कृती याचं सुंदर प्रतिबिंब दिसतं. त्यांची काव्यनिर्मिती बहिणाबाई बहिणाबाई अक्षर ओळख नसलेल्या होत्या, पण त्यांनी मनातील भावना ओव्या, दोहे आणि अभंग यामधून व्यक्त केल्या. त्यांच्या कवितामध्ये साधेपणा असूनही जीवनाचं गहन तत्त्वज्ञान दडलं होतं. त्यांचा मुलगा दत्तात्रय चौधरी यांनी आईच्या कविता लिहून ठेवल्या आणि एकोणीसशे बावन्न साली बहिणाबाईंच्या ओव्या या अमूल्य संग्रह त्यांनी प्रकाशित केला. बहिणाबाईंच्या कवितामध्ये आपणास ग्रामीण स्त्रिया यांचा दृष्टीतून आयुष्याचं तत्त्वज्ञान दिसतं. त्यांची भाषा अत्यंत सोपी, बोली भाषेत आणि गोड आहे. म्हणूनच त्यांच्या कविता सामान्य माणसाला तसेच मनालाही भिडतात. लोककवयित्री ही पदवी त्यांना मिळाली. त्यांच्या कवितेचे विविध भाषामध्ये अनुवाद झाले आहेत आणि आजही त्यांच्या ओव्या लोकांच्या तोंडी आपण ऐकतोय. त्या निराधार असूनही साहित्य विश्वात इतकं मोठं स्थान मिळालं ही एक मोठीच गोष्ट होती. अशा या थोर kaviyatri बहिणाबाई यांना आपण नवरात्र उत्सवाच्या सहाव्या माळे निमित्तानं आपण त्यांचं वाचन केलं, प्रबोधन पाहिलं आणि त्यांची प्रेरणा घेऊन आपण या सहाव्या माळेचे सुरुवात केलेली आहे. तर मित्र हो, ही होती लोककवयित्री bahinabai Chaudhari यांची थोडक्यात जीवन कहाणी. साध्या ग्रामीण स्त्रीने घडविलेले हे साहित्य आजच्या काळात मार्गदर्शन ठरतं, हेच महत्त्वाचं.